नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उष्मादायी व उष्माग्राही अभिक्रिया अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, उष्मादायी म्हणजे उष्णता बाहेर पडणे व उष्माग्राही म्हणजे काय की उष्णता ग्रहण करणे. विद्यार्थी मित्रांनो, उष्मादायी अभिक्रिया म्हणजे काय? उष्मादायी रासायनिक अभिक्रियामध्ये अभिक्रियाकारकाचे रूपांतर उत्पादितामध्ये होताना उष्णता बाहेर टाकली जाते. परत ऐका, उष्मादायी अभिक्रियामध्ये काय होते? उष्मादायी रासायनिक अभिक्रियामध्ये अभिक्रियाकारकाचे रूपांतर उत्पादितामध्ये होताना उष्णता बाहेर टाकली जाते आणि या रासायनिक अभिक्रियेला उष्मादायी अभिक्रिया असं म्हणतात. उदाहरणार्थ, CaO plus H2O is equal to CaOH by 2 plus उष्णता. यामध्ये बघा, कॅल्शियम ऑक्साईड आणि H2O याच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया होते. हे अभिक्रियाकारके आहेत आणि याच्यापासून कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार होते आणि उष्णता बाहेर पडते. म्हणजे कॅल्शियम ऑक्साईडमध्ये आपण पाणी मिक्स केलं की कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार होते आणि उष्णता बाहेर पडते. म्हणून या रासायनिक अभिक्रियेला उष्मादायी अभिक्रिया असं म्हणतात. या रासायनिक अभिक्रियेमध्ये उष्णता बाहेर टाकली जाते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उष्माग्राही अभिक्रिया म्हणजे काय? उष्माग्राही रासायनिक अभिक्रियामध्ये अभिक्रियाकारकाचे रूपांतर उत्पादितामध्ये होताना परिसरातून उष्णता शोषून घेतली जाते किंवा बाहेरून उष्णता सतत द्यावी लागते. तर उष्माग्राही अभिक्रिया म्हणजे काय? तर उष्माग्राही रासायनिक अभिक्रियामध्ये अभिक्रियाकारकाचे रूपांतर उत्पादितामध्ये होताना परिसरातून उष्णता शोषून घेतली जाते किंवा बाहेरून उष्णता सतत द्यावी लागते. म्हणजे या रासायनिक अभिक्रियेमध्ये उष्णता ग्रहण केली जाते, म्हणून या रासायनिक अभिक्रियेला उष्माग्राही अभिक्रिया म्हणतात. उदाहरणार्थ, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, CaCO3 calcium कार्बोनेटला आपण उष्णता दिली की कॅल्शियम ऑक्साईड आणि CO2 हा वायू बाहेर पडतो. या ठिकाणी उष्णता ग्रहण केलेली आहे किंवा बाहेरून ही उष्णता दिलेली आहे, म्हणून या रासायनिक अभिक्रियेला उष्माग्राही अभिक्रिया असं म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण उष्मादायी आणि उष्माग्राही अभिक्रिया अभ्यासलेलो आहोत. उष्मादायी अभिक्रियेमध्ये उष्णता बाहेर पडते आणि उष्माग्राहीमध्ये उष्णता ग्रहण केली जाते. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नसेल आवडला डिसलाईक करा, काही प्रॉब्लेम नाही. धन्यवाद.